हरी मुखे
देवाची द्वारी या अभंगामध्ये असोने संसारी जीवे वेगू करीन वेदशास्त्र भारी बाह्य सदा. संसारात राहा पण आपल्या जिभेनं काय म्हणा, भगवंताचं नामस्मरण करा. तर त्यासाठी संसारी असावे, असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसारात राहा पण नसल्यासारखे राहा. मनानं कुठं राहा? भगवंत परमात्म्याकडे राहा. आता तुम्हाला दृष्टांताच्या माध्यमातून पटवून देतो, भजन करा. विठाल. एक लक्षात घ्या, ज्या पाण्यावर होडी चालतं, पाण्यावर होडी चालतं, त्या पाण्यावर चालणाऱ्या होडीमध्ये जर पाणी येत असेल तर काय आहे बाबा? तुम्ही संस प्रपंचामध्ये आहात, संसारामध्ये आहात. आता तुम्ही संसार करत असताना गळ्यात एकशे आठ मण्याची माळ घातली, रोज हनुमंतरायाला पाणी घालता आणि सर्वस्व तुम्हाला भगवंत परमात्म्यावर प्रेम होतं का घरच्या प्रपंचावर प्रेम राहतं? बोला बोला, आम्ही त्यातलेच आहे. हा, लक्षात घ्या माझे मायबाप, तुम्ही किती भक्ती मार्ग करा, आपल्या जो कुटुंब आहे त्याच्यावर प्रेम राहतं. हे प्रेम म्हणजे मायाजाळ. हे प्रेम म्हणजे काय? मायाजाळ. विषयाची आसक्ती झाली, विषयाची आसक्ती झाली म्हणजे पाण्यावर होडी आहे पण होडीमध्ये पाणी आहे. पाण्यावर होडी आहे पण होडीमध्ये पाणी आहे. तुम्ही भक्ती मार्गात आहात पण मायाजाळ प्रपंचाचा आहे. तुमच्यात मायाजाळ प्रपंचाचा आहे. प्रपंचाचा मायाजाळ आहे म्हणजे तुमच्या होडीमध्ये पाणी आहे. त्याच्यासाठी पाण्यावर होडी असावं पण होडीत पाणी नसावं. त्यासाठी संसारी असावे, आसोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. आणि हीच खरी भक्ती तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात.
हीच थोर भक्ती आवडत देवा, हीच थोर भक्ती आवडते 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 देवा, थोर भक्ती संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची.
जय हो.